नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची आहे, कारण मित्रांनो राज्य सरकारच्या माध्यमातून संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यासंदर्भात, ट्रान्सफर करण्यासंदर्भात महत्त्वाची नोटिफिकेशन शासनाच्या अधिकृत वेबसाईटवरती दिलेली आहे. आज सर्व लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होतील. हे पैसे जमा होत असताना दिव्यांग बांधवांच्या मनामध्ये एक प्रश्न आहे की सर, अनेक वेबसाईट असतील किंवा अनेक न्यूजपत्र असतील तर त्या ठिकाणी दोन महिन्यांची चर्चा सुरू आहे. तर तुम्ही सांगा सर, दोन महिन्यांची चर्चा म्हणजे काय? तर सप्टेंबर महिन्याला सुद्धा तुमच्या खात्यामध्ये वाढीव अनुदान म्हणजे अडीच हजार रुपये येतील. त्याचबरोबर ऑक्टोबर महिन्यामध्ये सुद्धा तुम्हाला अडीच हजार रुपये येतील. असे दोन न्यूज महाराष्ट्रामध्ये झळकत आहेत. आपण सुद्धा त्याविषयी व्हिडिओ बनवले होते की महाराष्ट्रामध्ये दोन महिन्यांमध्ये हे पैसे डिस्ट्रीब्यूट केले जाणार अशी चर्चा आहे. अशातच एक लक्षात ठेवा की त्या ठिकाणी दोन महिने जरी सांगण्यात आले तरी सुद्धा अधिकृत माहिती काय आहे ही आपण जाणून घेणं खूप गरजेचं आहे. एक लक्षात ठेवा, तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मुख्यमंत्री दालनामध्ये मंत्रिमंडळाची बैठक झाली आणि त्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये दिव्यांग बांधवांना एक पंधराशे रुपयाऐवजी आता अडीच हजार रुपये देणार अशी घोषणा झाली आणि त्या ठिकाणी दिव्यांग विभागाच्या माध्यमातून त्याचबरोबर सरकारच्या माध्यमातून प्रेस कॉन्फरन्स झाली आणि त्यामध्ये स्पष्टपणे सरकारने सांगितलं की आता हे वाढीव अनुदान जे आहे अडीच हजार रुपयाचं हे ऑक्टोबर महिन्यामध्ये प्रस्तावित आहे. शंभर टक्के वाटप पण नाही, प्रस्तावित आहेत म्हणजे वाटप करण्याच्या नियोजनामध्ये आहे ऑक्टोबर महिन्यामध्ये. आणि या संदर्भात अधिकृत माहिती शासनाच्या महासंवाद या वेबसाईटवरती आलेली आहे. मंत्रालयामध्ये किंवा मंत्रिमंडळामध्ये ज्या ज्या काही गोष्टी घडल्या जातात ती सर्व अधिकृत माहिती त्या पोर्टलवरती टाकली जाते आणि ही जी पोर्टल आहे किंवा ही जी वेबसाईट आहे ही शासनाची अधिकृतपणे आहे आणि त्या ठिकाणी वाढीव अनुदान हे ऑक्टोबर महिन्यामध्ये. त्याचबरोबर महाराष्ट्र नाही तर भारतामध्ये सर्वात टॉपचं न्यूजपेपर मंत्र न्यूजपत्र म्हणजे टाइम्स ऑफ इंडिया या स्क्रीनवरती सुद्धा मी दाखवतो. तर या ठिकाणी सुद्धा ऑक्टोबर महिन्यामध्ये हे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. त्याचबरोबर नवभारत हे जे एक न्यूजपत्र आहे त्यावरती सुद्धा ऑक्टोबर महिन्यामध्ये हे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होतील अशा पद्धतीची माहिती दिलेली आहे. आणि या संदर्भात बॅक साईडला मी पूर्णपणे चौकशी केली असता राज्य सरकारच्या माध्यमातून असं सांगण्यात आलं की ऑक्टोबर महिन्यामध्ये हे पैसे तुमच्या खात्यामध्ये वाटप करण्यासाठी प्रस्ताव सादर करत आहोत किंवा प्रस्तावित आहेत, नियोजित आहेत. मात्र या संदर्भात कुठेही परिपत्रक नाहीये, या संदर्भात कुठेही शासन निर्णय नाहीये. फक्त मंत्रिमंडळामध्ये त्यावरती चर्चा झाली की बाबा आपण ऑक्टोबर महिन्यापर्यंत हे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये वाटप करू शकतो. तर या संदर्भात फक्त चर्चा झालेली आहे, नियोजित आहे, मात्र निर्णय नाही, लक्षात ठेवा. त्यामुळे त्या न्यूज पत्रामध्ये सुद्धा तेच सांगितलं की बाबा ऑक्टोबर महिन्यामध्ये प्रस्तावित आहेत. त्यामुळे आपण यावरती हा विचार केला पाहिजे की आता या सप्टेंबर महिन्यामध्ये तुम्हाला पंधराशे रुपयेच येतील.
आलं लक्षात? अडीच हजार रुपये हे पुढच्या महिन्यामध्ये येतील असं या ठिकाणी सांगण्यात आलंय. ऑक्टोबर महिन्यामध्ये जरी सांगण्यात आलं तरी सुद्धा त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा शासकीय आधार नाही. परिपत्रक आणि शासन निर्णयाशिवाय मी सुद्धा तुम्हाला ठामपणे सांगू शकतच नाही, कारण चुकीची माहिती तुम्हाला देणं हे मला तरी पटणार नाहीये. त्यामुळे जे काही आहे ते तुमच्यासमोर मांडलेलं आहे. अनेक साध्या न्यूज पत्रामध्ये सांगण्यात आलं की बाबा सप्टेंबर महिन्यामध्ये पैसे येतील, तर सप्टेंबर महिन्यामध्ये तर येणार नाही असं मला वैयक्तिक आणि समोर चित्रसुद्धा दिसतंय. ऑक्टोबर महिन्यामध्ये येण्याची शक्यता आहे. त्या संदर्भात शासन निर्णय, परिपत्रक वगैरे सगळं डिक्लेअर होतील. ज्या दिवशी परिपत्रक येईल, ज्या दिवशी अधिकृत माहिती येईल त्या दिवशी मी नक्की तुम्हाला या ठिकाणी सांगणार. सध्या स्थितीला तरी तुमच्या खात्यामध्ये सप्टेंबर महिन्याचे पंधराशे रुपये येतील असं नियोजित आहे. अशा पद्धतीने लाभार्थ्यांच्या माध्यमातून वारंवार विचारला जातो प्रश्न, तो म्हणजे आमच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये येतील की आमच्या खात्यामध्ये अडीच हजार रुपये येतील. तर याचं उत्तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तरपणे सांगितलं आहे. सदर व्हिडिओ, सदर माहिती महाराष्ट्रातील सर्व संजय गांधी निराधार अनुदान योजना, त्याचबरोबर त्या योजनेतील दिव्यांग बांधव असतील, shravan_bal योजनेतील दिव्यांग बांधव असतील आणि दिव्यांग अनुदान योजनेचे लाभार्थी यांच्यामध्ये जो प्रश्न होता त्या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी दिलंय. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.